नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. या मित्रांनो जेवणाला आत्ता झाले रात्रीचे 8 वाजले मित्रांनो. आज लवकर जेवणाला सुरुवात केली. हे बघा इथं मस्त आपलं दही आणि चपाती, कारण की ते ॲसिडिटी झाली मित्रांनो, त्याच्यासाठी मी ते काही तिखट वगैरे काय खात नाही आहे. म्हटलं जाऊ दे, आपलं आपलं दही आणि चपातीच खाऊन घेऊ म्हटलं. तर गायत्रीने या बघा मस्त मिरच्या भज्या पण बनवल्या आहेत. म्हणजे मी काय खाणार नाही, ते एखादी खाईल फक्त, दही चपाती खाईल ना त्याच्यासोबतच खाऊन घेईल. तर तेच मित्रांनो, मला याच्याविषयी बोलायचं होतं की आता म्हणजे हा त्रिशू दही पाहिजे, ते बघा तिला सर्दी आली आणि ते दही मागते. हे बघ त्रिशू हाय कर, <laughs> ते पण जेवण करते. तर डाळ भात खाऊन घ्या आधी, मग नंतर दही खा, कारण की तिला सर्दी आली त्याच्यासाठी तिला काय देत नाही ना, तिला दही भरपूर आवडते. तू दही नंतर खा हा त्रिशू, आधी डाळ भात खाऊन घ्या हा. अच्छा, तर मित्रांनो मला याच्याविषयी बोलायचं होतं. ते आपले मी ती पुण्याची न्यूज बघितली, ते IT engineer बद्दल न्यूज बघितली. त्यांनी ते काय ते सुसाईड वगैरे केली, ते म्हणजे जे ऑफिसच्या बॉसच्या टेन्शनमध्ये त्याने म्हणजे त्या दरीवरनं ती उडी वगैरे मारून घेतली, म्हणजे मेला तो जागेवरतीच मेला तो. तरी न्यूज वगैरे बघितली मित्रांनो. त्याच्यानंतर त्याने काहीतरी मोबाईलमधनं त्याच्या वाईफला ते मेसेज वगैरे पाठवला की माझा मोबाईल वगैरे गाडीमध्ये आहे, माझी कार इथं इथं पार्किंगला आहे, परत ती चावी त्या पुढच्या टायरजवळ ठेवली, तर आपण पुढच्या जन्मी नक्की भेटू, आणि मी माझ्या बॉसच्या वगैरे टेन्शनमुळे म्हणजे जीवन संपवतोय असं काही तिला मेसेज वगैरे केला. <clears throat> म्हणजे ते न्यूज बघून खूप वाईट वाटलं मित्रांनो, की म्हटलं यार आयुष्य एवढं स्वस्त आहे का म्हटलं, आपलं जीवन जे आहे ते एवढं स्वस्त आहे का म्हटलं. अरे जर त्याला त्या कंपनीमध्ये काम करायचंच नव्हतं किंवा त्या बॉसचं एकदम त्याला टेन्शनच होतं, तर सोडून द्यायचं नाही ना निवांत काम, डायरेक्ट राजीनामा देऊन द्यायचा ना. काय आपलं आयुष्य असं थोडी आहे की ते एका कंपनीवरतीच अवलंबून आहे बाबा, सोडून द्यायचं ना काम डायरेक्ट. जे काय PFचा पैसा होता काय थोडाफार, आता IT engineer म्हटल्यावर थोडा लाखभर पगार असणारच, काय जमा असतील पैसे किंवा ते PFचे थोडेफार पैसे काढून घ्यायचे ना सर्व पैसे, आणि छोटा मोठा काही ना काही व्यवसाय चालू करून दिला असता ना, आज बायको पोरांसमोर तर तो चांगला राहिला असता. बायको पोरांना दिसला तरी असताना समोर, चला बाबा ते पोरगीला वाटलं असतं माझा पप्पा आहे समोर, बायकोला वाटलं असतं नवरा समोर आहे. पण त्याने अचानक डायरेक्ट म्हणजे तो सर्वांना सोडून गेला, ते पण कशाला की कामाच्या जास्त प्रेशरमुळे तो डायरेक्ट आपलं आयुष्य संपवून टाकलं त्याने. तर मला आजच्या म्हणजे जेवढे पण आज माझ्या वयाची जेवढी पण पोरं आहेत ना, त्यांना फक्त मला एकच म्हणणं आहे, बघा आयुष्यामध्ये टेन्शन जास्त अजिबात काही घेऊ नका मित्रांनो. कमी पैशांमध्ये पण आनंदित माणसाला राहता येतं. असं नाही म्हणत की तुम्ही जॉब वगैरे नका करा, जॉब पण नक्की करा, पण एवढं पण टेन्शन घेऊन जॉब नका करू की तुम्हाला डायरेक्ट म्हणजे तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करायला लागेल. एवढं पण टेन्शन घेऊन जॉब नका करू मित्रांनो. अख्ख्या पूर्ण जगामध्ये ना एवढी कामं आहेत ना मित्रांनो, तुम्हाला कुठे ना कुठे कामं भेटूनच जातील. पण तो बॉस काय बोलतोय आणि बॉसचा ते खालचा काय काय सुपरवायझर आहे काय आहे, तो काय बोलतोय, त्या टेन्शनमुळे डायरेक्ट म्हणजे आत्महत्या करणं. अरे आपला थोडा फॅमिलीचा विचार करा. आज समजा त्या आईवडिलांना जर तो एकुलता एक मुलगा असेल तर झालं ना, पूर्णच घर रिकामं झालं ना.
हां, त्याचे आईवडील तर म्हातारे झाले असतील, त्या बिचाऱ्यावरतीच जर अवलंबून असेल सगळं घर, तर झालं ना, सगळंच मोकळं झालं ना मित्रांनो. तर म्हणून पुण्या मुंबईला जे पण जॉब करतात ना, माझ्यासारखे जे पण जॉब करतात, हे बघा, प्रत्येकांना टेन्शन असतं मित्रांनो लाईफमध्ये ना, प्रत्येकांना टेन्शन असतं, पण सोल्युशन पण प्रत्येक गोष्टीला आहे मित्रांनो, प्रत्येक गोष्टीला सोल्युशन आहे मित्रांनो. तुम्ही डायरेक्ट म्हणजे टोकाचं पाऊल उचलून घेतात ते खूप म्हणजे खूपच चुकीचं आहे. त्या गोष्टीकडे अजिबात म्हणजे त्या गोष्टींचा विचार करूच नका डायरेक्ट. हे बघा, मरायचं सर्वांनाच आहे, मरण सर्वांनाच येणार आहे. ज्या दिवशी आपला दाना पाणी संपला ना इथला, त्या दिवशी सगळ्यांनाच जायचं आहे मित्रांनो. जन्म झाला आहे ना तर मृत्यू नक्कीच आहे. दोनच या जगामध्ये दोनच गोष्टी सत्य आहेत, एक जीवन आणि दुसरं मृत्यू, याच्याशिवाय काहीच नाही या जगामध्ये. म्हणून ना स्वतःला देवाने जे आपल्याला शरीर दिलं आहे ना, त्याचा खूप म्हणजे आभार व्यक्त माना मित्रांनो. कारण की बऱ्याच लोकांना कुणाला हात नाही आहे, कुणाला पाय नाही आहे, ते पण आपलं जीवन जगतातच आहे मित्रांनो. आता आपण तर एकदम म्हणजे धष्टपुष्ट आहेत, आपण चांगले आहेत, म्हणजे हात पाय वगैरे देवाने बुद्धी वगैरे एकदम सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिल्या आहेत. मग तुम्ही का त्या नोकरीच्या नादी लागून स्वतःचं आयुष्य संपवून टाकतात? त्यापेक्षा मुंबई पुण्यामध्ये ना तुम्ही चणे वाटाणे वडापाव समोसा विका ना, आपलं जीवन तुम्ही जगा मित्रांनो. फक्त स्वतःचं आयुष्य नका संपवू तुम्ही, कारण की आज आपली फॅमिली एकदम पोरकट होऊन जाते डायरेक्ट. बरेच तरुण पोरं आहेत जे एकदम टेन्शनमध्ये जीवन जगतायत, त्यांना एकच सांगणं आहे मला, हे बघा, टेन्शन वगैरे अजिबात काय घेऊ नका. गावाकडे राहतायत ना तुम्ही, शेतामध्ये काम करा, दिवसभर शेतामध्ये काम करा, पण संध्याकाळी आपल्या फॅमिलीबरोबर तर राहणार तुम्ही. ते खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. गावाकडे तर गावाकडे काय आलं गायत्री? हां, काय नाही, नाही तू एकदम अशी टेन्शनमध्ये बघायला लागली ना. ठीक आहे मित्रांनो, चला, मला ते त्याच पुण्याच्या विषयी, त्या पुण्याच्या ज्या जो मुलगा होता त्याने ते सुसाईड वगैरे केलं आणि त्याच्याचबद्दल बोलायचं होतं मला. ठीक आहे, चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. आयुष्य खूप सुंदर आहे मित्रांनो, खरोखर एकदा नक्की जगून बघा तुम्ही, याच्यापेक्षा सुंदर काहीच नाही. जगण्यासाठी खरोखर पैसे लागतातच, पण एवढे पण नका कमवू की तुम्हाला एकदम म्हणजे टेन्शन येऊन जाईल बाबा. एवढे पण काय पैसे कमवू नका, कमी पैशांमध्ये पण आनंदित राहता येतो, कमी पैशामध्ये पण संसार करता येतो मित्रांनो. सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित होतात, फक्त प्रत्येकांची वेळ यायला थोडा टाईम लागतो मित्रांनो, प्रत्येकांची वेळ येते. आता जी हवा आहे ना, ती हवा कुठून बदलेल काही सांगता येत नाही मित्रांनो. म्हणून ना फक्त वेळेवरती सगळ्या गोष्टी म्हणजे करा तुम्ही, प्रामाणिकपणाने काम करा. ठीक आहे, चालेल मित्रांनो, अजून बऱ्याच गोष्टी बोलायच्या होत्या. चला ते त्रिशूला आपण जेवण वगैरे द्यायचं आहे आता. चला बाय बाय मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल.
लाईक करा, शेअर करा, आमच्या व्हिडिओ लाईक करा. बाय.
बाय. चालेल मित्रांनो, चला बाय बाय. काय बाय बाय कर गायत्री. बाय बाय मित्रांनो.
Bye bye.